सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल सोलापुरातील इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं फटाके फोडत, गुलालाची मुक्त उधळण करत, मिठाई वाटून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांनी फेटा बांधून, मिठाई भरवत, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान, रेल्वे लाईन्स येथील किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी देवेंद्र कोठे यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल हातामध्ये राष्ट्रवादीचे झेंडे घेऊन देवेंद्र कोठे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देत गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी करून महिला कार्यकर्त्यांनीही जल्लोष साजरा केला. या प्रसंगी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत विजयाचा जल्लोष साजरा केला. यानंतर मुरारजी पेठ येथील राधाश्री निवासस्थानी देवेंद्र कोठे यांच्या धर्मपत्नी सौ मोनिका कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, आमदार देवेंद्र कोठे यांच्या भगिनी डॉक्टर राधिका चिलका, धनश्री विनायक कोंड्याल तसंच कोठे परिवारातील सदस्यांना गुलाल लावत मिठाई भरवून यावेळी किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, माझ्या ऐतिहासिक विजयामध्ये इच्छा भगवंताची परिवारानं किंगमेकरची भूमिका बजावली असून इच्छा भगवंताची परिवाराचे सर्वेसर्वा आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांचे आशीर्वाद मला लाभले, त्यामुळं मी आमदार झाल्याचं ते म्हणाले. याप्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी महिला पदाधिकारी रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी पवार, शोभा गायकवाड, मीना जाधव, सरोजिनी जाधव यांसह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.